शुगर डायबिटीस मधुमेह किती जुना असू द्या निदान शंभर टक्के होणारच. होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर एजाज यांचा दावा तर रुग्णांचाही डॉक्टर एजाज यांच्या औषधा उपचाराला प्रतिसाद. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे स्वागत. तर म्हणजे आज बघूया आरोग्यविषयक ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पीमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत आरोग्यविषयक माहिती आणि तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला. मंडळी, आपण आलेलो आहोत संगमनेर शहरातील देवी गल्ली लक्ष्मीपुरा पोलीस चौकी समोर शाफीन क्लिनिक या ठिकाणी. मंडळी, म्हटलं जातं ना की शरीर हे कायम निरोगी आणि स्वस्थ असावं, कारण कितीतरी दवाखान्यामध्ये रुग्णांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि हल्लीचा काळ बघता आर्थिक बाबीमुळे सर्वसामान्य माणसाला जीवन जगणं हे फार कठीण होत चाललेलं आहे आणि त्यात मधुमेह, डायबेटीस, शुगर, किडनीचे, पोटाचे यासारख्या आजाराने असंख्य नागरिक त्रस्त झालेले आहेत. दवाखान्याचा खर्च पेलवत नाही. बरेचसे रुग्ण उपचार वेळेवर न मिळाल्याने वेळेअभावी दगावतात देखील. आज आपण अशा डॉक्टरांना भेटणार आहोत ज्यांची संगमनेरच नव्हे तर महाराष्ट्र राज्याच्या बाहेर म्हणजेच परराज्यात देखील चर्चा आणि उपचाराचे गुण आहेत. मंडळी, असं बऱ्याचशा वेळी बघण्यात आलं आहे. आज आपण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून डॉक्टर यांच्याशी काही चर्चा करणार आहोत. आम्ही त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे. त्यांचा दावा आहे की होमिओपॅथिक औषधोपचाराने कितीतरी जुने आजार असू द्या, मधुमेह, डायबेटीस, शुगर म्हणजेच साखर किंवा इतरही किडनीचे, पोटाचे विकार, पाठीचे विकार अशा बऱ्याचशा आजारावरती होमिओपॅथिकने लोकांना त्या आजारावर मात करता आलेली आहे. आणि आपण काही रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक यांच्याशी संपर्क साधलेला आहे. नातेवाईक त्यांच्याशी आपण बोल बोललेलो आहोत. काय आहे या रुग्णांची परिस्थिती आणि त्या उपचाराचा झालेला उपयोग आपण आज जाणून घेऊया न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. मध्ये आपलं स्वागत.
Thank you.
Sir, सर्वप्रथम आपलं नाव?
मी डॉक्टर एजाज पीर मोहम्मद शेख.
सर, आपल्या हॉस्पिटलचं लोकेशन काय आहे?
हॉस्पिटलचं लोकेशन शाफीन होमिओपॅथिक क्लिनिक, लक्ष्मीपुरा, देवी गल्ली, देवी गल्ली पोलीस चौकीसमोर, संगमनेर.
सर, आपलं जे हॉस्पिटल आहे ते हॉस्पिटल कुठल्या पेशंटकरता अ, जास्त मानलं जातं किंवा जास्त पेशंट आपल्याकडं कुठल्या अ, आजारावरती आहे?
आता गेल्या दोन दोन हजार बारापासून आम्ही होमिओपॅथिक वर जास्त रिसर्च केलेलं आहे आणि सध्या आमच्याकडे होमिओपॅथिकचे पेशंट जास्त आहे. यात खास करून डायबिटीस, हृदयाचे रोग, किडनीचे रोग, cancer, H I V, thyroids, skin disorders आणि मेंदूचे प्रॉब्लेम्स, म्हणजे जे काही जुनाट आजार आहे की ज्याला खूप दिवस औषध घ्यावं लागतात की ते लवकर त्यांना रिस्पॉन्स भेटत नाही, की बरेचसे डॉक्टर त्या आजाराला कंटाळलेले आहे, असे पेशंट आम्ही हँडल करतो.
सर, रिस्पॉन्स कसा आहे पेशंटचा तुमच्याकडे सध्या?
आता गेल्या सहा महिन्यापासून आत्तापर्यंत डायबिटीसच्या जर आम्ही पाहिले तर साडेतीन हजारपेक्षा जास्त पेशंट झालेले सक्सेसफुल. यांना खूप चांगला रिस्पॉन्स भेटलेला आहे. Type one, type two diabetes यांच्या रिव्हर्सल यांनी डायबिटीसमधून रिकव्हरी होणे तर हा फार मोठी उपलब्धी आहे. आणि याच्यामध्ये आजपर्यंत आम्हाला बरेच पेशंटने खूप चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे. आणि ज्यांना हजारोचे गोळ्या लागायचे आणि इन्सुलिन त्यांना दहा दहा वीस वीस वर्षापासून चालू होता, ईश्वर कृपाने आज त्यांचं ते इन्सुलिन बंद झाला, गोळ्या बंद झालेले आणि ते एक नैसर्गिक जीवन जगत आहे आज.
सर, असे काही पेशंट आहे का ज्यांना रिझल्ट हा शंभर टक्के मिळाला, ज्याला म्हणू आपण की बरेच काळाचा जुना आजार असतो आणि त्या आजारावरती बरेचसे नागरिक फक्त पैसा टाकत असतात परंतु त्याचा रिझल्ट मिळत नाही, असे काही पेशंट आपल्याकडे आहेत का?
बऱ्यापैकी आहे. आणि खूप म्हणजे ज्यांना तीस वर्षापासून डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, किडनीचे आजार आहे, कोणाला वीस वर्षापासून, कोणी पं पंचवीस वर्षापासून, लहान मुलं, असे खूप पेशंट, असंख्य पेशंट आहे का ज्यांचं आपण प्रूफने दाखवू शकतो का यांना रिस्पॉन्स भेटलेला आहे, यांचं डायबिटीज रिव्हर्स झालेला आहे, यांना गोळ्या औषधं बंद झालेले आहे आणि ते आज पूर्णपणे सात्विक आहार घेत आहे आणि एक आनंदी जीवन जगत आहे.
सर, आता यामध्ये फक्त संगमनेर शहर तालुक्यातूनच पेशंट आपल्याकडे आहेत की बाहेरचे जिल्ह्यातले इतर पण आहेत?
जवळजवळ इंडियामधून बहुतेक बरेच राज्यातून आहे. आमच्याकडे झारखंड, यू पी, मध्य प्रदेश, बिहार, हैदराबाद, त्यानंतर आसाम साईडचे, छत्तीसगड साईडचे हे ऑनलाईन पेशंट येतात. लांबचे पेशंट इथपर्यंत पोचू शकत नाही, यांच्यासाठी आम्ही ऑनलाईन सुविधा ठेवलेली आहे. आम्ही हे व्हिडिओ कॉल.
हा, ती ऑनलाईन सुविधा जे आम्ही ऐकलं बऱ्याचदा की ऑनलाईन सुविधा पण आपण देतात, ती ऑनलाईन सुविधा नेमकी कशी आणि काय प्रकारे देतात आपण?
हो, बरेचसे पेशंट जे कंट्रीचे बाहेर पण आहे, Abu Dhabi, Dubai, Muscat, Qatar, Saudi, तर हे काय करतात तर ऑनलाईन म्हणजे आम्हाला ईमेलवरून त्यांचे रिपोर्ट्स पाठवून देतात. मग आम्ही एक टाईम फिक्स करतो, त्या टाईमवर त्यांना आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सवर बोलवतो. रिपोर्ट आम्ही यांच्या अगोदर पाहिलेले असतात. मग क्वेश्चन आन्सर सेशन होतो. मग इथून आम्ही भारतातून आम्ही त्यांना कोरिअरने औषध पाठवून देतो आणि त्यांच्या हातात औषध आल्यावर परत त्यांना एकदा आम्ही व्हिडिओ कॉन्फरन्सवरून बोलवतो, औषधाचा डोस समजून सांगतो, पत्ते समजून सांगतो आणि पेशंट महिन्याच्या महिन्याला फॉलोअप घेत राहतो याच्यामध्ये.
सर, या सर्व आजारावरती निदान ज्यावेळेस तुम्ही करता तर त्यावेळेस अशा काही घटना तुम्हाला जाणवल्या का ज्या खरंच त्या तुमच्या होमिओपॅथिकला, आता तुम्ही होमिओपॅथिकचा करताय ना, तर जे इतर डॉक्टर आणि होमिओपॅथिकचे जे मेडिकल्स आहे आणि इतर मेडिकल्स आहे त्यामध्ये असं काही रिझन आढळ आढळतं का तुम्हाला, का जे जेणेकरून तुम्ही नागरिकांना जे आता जो व्हिडिओ बघणार आहे, जे बघताय नागरिक, त्यांना आवाहन करू शकता की कुठल्या औषधावर जास्तीत जास्त भर द्यावी?
येस येस बघा, आता जवळजवळ भारतात जेवढे पॅथी वापरल्या जातात, ॲलोपॅथी, होमिओपॅथी, नॅचरोपॅथी, युनानी आणि न्या आपले नैसर्गिक पॅथ, तर आमचं म्हणणं असं आहे की सगळे पॅथीमध्ये एक स्पेशल गुण असतात. जसं आम्ही ॲलोपॅथी पण पेशंटला सजेस्ट सजेस्ट करतो इमर्जन्सीजमध्ये. इमर्जन्सीजमध्ये जेव्हा कंडिशन घडतात तर त्यावेळेला ॲलोपॅथीशिवाय पर्याय नाही. तर आम्ही ॲलोपॅथिक मेडिसिन, ॲलोपॅथिक डॉक्टरांचा पण आम्ही साथ सहयोग घेतो. आयुर्वेदा पण चांगला आहे, युनानी पण चांगलं आहे. आमचा अभ्यास जे होमिओपॅथीवर आहे का, ज्याची डिग्री आम्ही बी एच एम एस घेतलेली, त्यानंतर आम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे होमिओपॅथीमध्ये आणि एक तेरा वर्ष आम्ही जे रिसर्च केलं त्याच्यामध्ये एक पाहिलं का कमी औषधमध्ये, कमी खर्चामध्ये जुन्यात ते जुन्याच आजारावर आपण कसं नियंत्रण करू शकतो. तर याचा एक आम्हाला खूप चांगला अनुभव इथं आम्हाला भेटलेला आहे का बरेचसे जे आजार आहे का ज्याला सांगितलं जातं का बा याला आयुष्यभर गोळ्याच घ्यावा लागणार आहे, जसे थायरॉईड आहे, बी पी आहे, डायबिटीस आहे, का किडनीचे आजार आहे, काही ऑटो इम्युन डिसऑर्डर्स आहे, तर यांना आपण होमिओपॅथिक औषध, लाईफस्टाईल, आहार, व्यायाम, स्ट्रेस मॅनेजमेंट आणि एक जीवन जगण्याची एक पद्धत असते का जे जी आपण सकाळ ते संध्याकाळपर्यंत जर आम्ही आमच्या पद्धतीने लोकांनी लाईफस्टाईल चेंज केली तर त्यांना भविष्यात गोळ्या औषधांची सुद्धा गरज पडत नाही. तर असे भरपूर आमच्याकडे असंख्य पेशंट आहे ज्याचे आमच्याकडे प्रूफ आहे व्हिडिओ रूपने, पेशंटचे तोंडातून पेशंटने सांगितलेले आणि रिपोर्ट्स पण आम्ही ऑन कॅमेरा दाखवतात आणि काही डायबिटीस पेशंटची ती शुगर देखील आम्ही ऑन कॅमेरा लाईव्ह दाखवतो आम्ही का मा मागे किती होती, आत्ता किती आहे. तर असे असंख्य पेशंट आहे आमच्याकडे.
तर सर, आता आपण अशा पेशंटशी आमची भेट घालू देऊ शकता की जे जवळपास आहेत आणि त्यांचे आपण व्हिडिओ नागरिकांच्या समोर माध्यमातून मांडू शकतो असे?
हां. हो हो मी तुम्हाला आता बरेचसे व्हिडिओ देणार आहे इथले जे स्थानिक पेशंट आहे, जे बाहेरगावचे, पण आता सध्या मी स्थानिक देणार आहे, कारण इथले लोकांना म्हणजे इथले पेशंटना लोक ओळखतात, ज्यांचं म्हणजे चेहरा ओळखपट्टी असते, तर हे लोक एकमेकाला सांगू शकतात किंवा डायरेक्ट पेशंटला भेटू शकतात.
बरोबर.
असे पेशंटचे आम्ही तुम्हाला काही व्हिडिओ शेअर करणार आहे.
सर, शेवट काय आवाहन करणार तुम्ही या संगमनेरसह तमाम भारतातील नागरिकांना काय आवाहन करणार?
मी एकच आव्हान
आपण आप जसे की डॉक्टरांना देवदूत म्हणून मानलं जातं, तर त्याच माध्यमातून तुम्ही काय मांडणार, त्या काय आवाहन करणार?
हो हो माहीत मी तर एकच म्हणणार आहे का हा वैद्यकीय पेशा हा एक सोबर सोबर पेशा आहे आणि दुसरं म्हणजे लोक बरेच लोक रिस्पेक्टफुली डॉक्टरकडे येतात. तर आमचे जे वैद्यकीय मित्र आहेत, डॉक्टर्स आहे, तर सध्या त्यांनी कोणी याच्या व्यापारीकरण करू नये आणि एक माणुसकी आणि ह्युमॅनिटीच्या बेसवरती या व्यवसायामध्ये डॉक्टरांनी सहभाग घ्यावा. जसं आम्ही केलेलं आहे का आम्ही बरेचसे जे औषधं आम्ही खूप महाग असतात, आम्ही बाहेरच्या कंट्रीतून एक्सपोर्ट करतात ना, नफा ना तोटा बेसवर आम्ही पेशंटला देतो आणि थोडीफार आम्ही माफक फी घेतो की ज्याच्याने आमचा मेंटेनन्स निघेल, पण पेशंटला पण म्हणजे एक सवलत भेटते का कमी खर्चात आम्हाला चा चांगले औषधं आम्हाला भेटलेले आहे.
तर मित्रांनो, मी एकच सांगू इच्छितो सगळ्यांना का आमचे डॉक्टर मित्रांना पण सांगू इच्छितो का त्यांनी सगळ्यांनी एक आपला एक आदर्श लोकांपुढे मांडावं का जेणेकरून लोकांच्या मनात डॉक्टरांबद्दल एक चांगला रिस्पेक्ट राहावं आणि डॉक्टर मोठे मोठे आजार यांच्याकडे घेऊन येणार आहे तर त्यांना कमीत कमी पैशामध्ये कसा उपचार करता येईल.
सर, तुम्ही फार चांगलं मत व्यक्त केलं की याचा डॉक्टरी आपण करतोय तर याचं व्यापारीकरण करू नये. हे फार अभिनंदनीय स्पर तुम्ही वाक्य उच्चारलं आहे. त्याचा आम्ही तुम तुम्ही आम्ही तुमचं फार आभारी आहोत की तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेसमोर असं मत व्यक्त केलं, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. सर, शेवटचा प्रश्न असा आहे माझा की आज या भारतामध्ये बरेचसे गरजू आणि गरीब नागरिक आहेत, त्यांना हॉस्पिटलचा दवाखान्याचा खर्च हा पेलवला जात नाही, मग अशा लोकांसाठी काही सवलत आहे का आपल्याकडं?
हो, शंभर टक्के. जसे मोठे आजार आहे, कॅन्सर आहे, किडनीचे आजार आहे, ज्यांना डायलिसिस सांगितलेले आहे, डायलिसिस चालू आहे, ज्यांना डायबिटीस आहे, त्यानंतर पोटाचे विकार आहे, मेंदूचे विकार आहे, ऑटोइम्युन डिसऑर्डर्स आहे, लहान मुले आहे त्यांना जे न्यूट्रिशनल प्रॉब्लेम्स, असे पेशंटने आमच्याकडे यावं. आम्ही यांना कमीत कमी दरामध्ये, कमीत कमी किंमतमध्ये, कमीत कमी पैशामध्ये कसं बरं करता येईल याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करू.
धन्यवाद सर.
Thank you. Patient आलेले आहे निमजवरून, जुने पेशंट आहे आमचे. यांचं नाव आहे, तुमचं नाव काय?
नामदेव डोंगरे,
नामदेव डोंगरे, निमज गावचे, निमजचे ना?
निमज.
हां. यांना जुना डायबिटीस आहे, यांना होमिओपॅथिक औषध चालू आहे. तर यांना सुरुवातीला किती शुगर निघाली होती तुम्हाला?
सुरुवातीला मी कुलकर्णीकडे गेलो त्यावेळेस चारशे साडेचारशे होते.
साडेचारशे शुगर निघाली होती है ना.
हो.
तर आता बघू यांना होमिओपॅथिक औषध दिल्यानंतर आजचा रिपोर्ट आपण ग्लुकोमीटरवरती. आत्ताचा रिपोर्ट बघूया आपण यांचा. एकशे त्रेपन्न पाहिले तुम्ही, एकशे त्रेपन्न. अतिशय चांगले रिपोर्ट आहे यांचा. कोणताही सकाळी ॲलोपॅथिक औषध नाही घेतलेलं आहे त्यांनी. सकाळचा यांचा काही दिनचर्या असतो, आमचा काही व्यायाम असतो, त्याचप्रमाणे आम्ही काही होमिओपॅथिक औषध त्यांना सजेस्ट करतो आणि जीवनशैली कशी बदलावी याचा आम्ही एक त्यांना एक थोडक्यात एक तक्ता तयार करून देत असतो. तर नामदेवराव, कसं वाटतं तुम्हाला आता एकशे त्रेपन्न शुगर निघाली तुमची?
हां, एकदम चांगलं वाटलं.
आता याच्यात पंधरा वाढलेली असती, म्हणजे ही साखर जवळजवळ एकशे चाळीसच्या खाली आहे आता. आता तुम्ही ऐकलं, नामदेवरावांनी सांगितलं का आपली शुगर, त्यांची शुगर जी पाहिली होती त्यांनी तर चारशेच्या पुढे असायची, साडेचारशे असायची.
हां, साडेचारशे.
तर आता आपण व्यवस्थित पथ्य पाळा. आणखी तुम्हाला काय काय वाटतं असं?
बाकी आता व्यवस्थित आहे, म्हणजे पहिल्यावानी त्रास नाही होत काही. पहिलं चारशे शुगर होते त्यावेळेस अंगावर बेंड उठायची, असं लघवीला तीनदा तीन जावं लागायचं.
हां हां
रात्री इथून नऊ दहा वेळेस तरी लघवीला जायला लागायचं. आता एकदा पण नाही जावं लागत. रात्री दहाला जर झोपलं तर सकाळी पाचलाच म्हणजे लघवीला येते, मध्ये येत नाही असं.
अरे हां हां हां
त्याच्यामुळं काही त्रास नाही, काही नाही, व्यवस्थित वाटतं एकदम.
अच्छा, होमिओपॅथिक औषध घेऊन तुम्ही आनंदी आहे?
आनंदी एकदम.
साकूरवरून आलेले पेशंट आहे खान परवीन, यांना आपण काही दिवसापूर्वी होमिओपॅथिक औषध चालू केले होते. सुरुवातीला यांची जेवल्यानंतरची शुगर तीनशे सोळा होती. आज दहा दिवस झाले ना, दहा दिवस झाला आहे.
दहा दिवस.
आता दहा दिवसात बरीच शुगर कमी झालेली आहे. यांना आपण होमिओपॅथिक औषध चालू करतो आहे सेकंड फेजमध्ये. फर्स्ट फेज झालेला आहे, आता सेकंड फेजमध्ये. तर आजपासून यांचं आपण इन्सुलिन कमी करणार आहे. तुम्ही रेग्युलर किती इन्सुलिन घेत होता?
मी पंधरा ते वीस घेत होते.
पंधरा ते वीस. आता आपण निम्मा करणार आहे. निम्मा म्हणजे सात घ्यायचा, सात दुपारी आणि सात रात्री.
सात घ्यायचं. हो.
बाकीचं तुम्हाला बरं वाटतं ना सगळं?
बरं, एकदम फरक आहे.
हो, साखर कमी झाली.
साखर कमी झाली. हो.
Thank you. ते जे पेशंट आहे शब्बीर भाऊ शेख निंबाळेवाले, यांना आपण आपलं रिसर्च होमिओपॅथिक फॉर्म्युला स्टार्ट केलेला आहे. तर यांची साखर तर आता खूप नियंत्रणामध्ये आहे, कारण पहिल्यापासून होमिओपॅथिक औषध चालूच आहे त्यांना. पण आता आम्ही जे ॲडव्हान्स होमिओपॅथिक फॉर्म्युला जे लॉन्च केलेलं आहे या महिन्यापासून, तर ते आज आजपासून आपण शब्बीर भाऊ यांना सुरू करणार आहे. शब्बीर भाऊ, इथून मागे तुम्ही होमिओपॅथिक औषध घेतले होते, तुम्हाला कसं वाटतं?
एकदम आराम वाटतोय आता.
आराम वाटतंय ना?
हां हां.
हां. तुम्हाला मध्यंतरी तुमचं वजन खाली झाला होता, वजन कमी झालं होतं, हातपाय अशक्तपणा वगैरे, आता कसं वाटतं सगळं?
हां, कमी झालं. हं. नाही नाही, एकदम फ्रेशपणा आला आहे आता.
Fresh.
चांगलं आहे. हां.
Thank you. Neemuch, निमचचे ना?
निमा
हां. यांचं नाव आहे कासार रामचंद्र.
रामचंद्र काका.
तर यांना बरेच दिवसापासून साखरेचा आजार आहे. साधारण किती दिवस झाले असेल आपल्याला?
दोन एक वर्ष झाले, दोन तीन वर्ष झाले.
दोन एक वर्षापासून. तर यांना आपल्या होमिओपॅथिक औषध चालू आहे. तर यांचा विशेष म्हणजे एक खास प्रकारचा व्यायाम आहे, ते म्हणजे ते जास्त चालतात. आता मध्यंतरी ते कोणत्या गावाला जाऊन आले?
जेजुरी.
जेजुरीला तर पायी पायी जाऊन आले. आणि विशेष म्हणजे पायी चालण्याचा एक खास फायदा असतो का शुगर फार लवकर नियंत्रणामध्ये येते आणि कॉम्प्लिकेशन काही होत नाही. यांना आम्ही होमिओपॅथिक औषध चालू केलेले आहे. तर त्यांची आजची जी साखर निघालेली आहे जेवल्यानंतरची, ती जवळजवळ आता पूर्वी खूप असायची. पूर्वी किती असायची साखर?
चारशेच्या आसपास.
पूर्वी चारशेच्या आसपास असायची. आता काही दिवसांनी फार म्हणजे एकदम बेस्ट कंट्रोलमध्ये आहे आणि आता जवळजवळ यांची साखर रिव्हर्स होणार आहे पूर्ण. तर आजचा आकडा आहे वन नाईन सिक्स है ना. आता कसं वाटतं तुम्हाला? असं बरं वाटतं ना?
हो.